Avchitwadi.
जाल विमानात जायला किती पैसे लागायचे रे?
काय मला माहित असतं तर मी इथं बसलो असतो का? इमानात नसतो गेलो का मग?
मग लई इच्छा आहे राव एकदा तरी विमानात बसायची.
मग पैसे असल्या बसते श्याम्या, एखादं वावर ती अर्धा एकर इकलं हिकून टाकणार ते राहिलेलं.
यावर वावर इकून प्रवास करायचा का विमानाचा?
मग आपली लायकी का इमानात बसायची?
काय तू
आता जालो बाबा श्याम बाबा बसले भो निवांत.
काय
बाबा हे नवीन काय शोधलं तू आता?
हा मग म्हाताऱ्या माणसाला बाबाच म्हणायचं.
ओय कोण म्हातारे? डिग्यान नीट बोल, आम्ही काय म्हातारे दिसतो काय तुला?
मग
बो अजून बी 40तला लोळू आम्ही, कळलं का तुला? आणि तू म्हणतो बाबा, आणि वय झालं आमचं.
काय आता मला सांग जालो बाबा, ते जालो वय झालेल्या माणसाला बाबा म्हणणारच ना. आ मोठ्याचा आदर तर ना आपला ताम येत नाही.
अरे वय झालंय कोणाचं पण.
मग हे पहा ना दररोज आता तसं पण आहे, पण तुम्ही रोज
कोय कुणाचा फटका टाकीन डिग्यान नीट बोल.
येतेच होती, येतेच होती. तुम्ही रोज या बाई पांढरे केस, या बाई पांढरे केस,
अरे ते होते असे, आता ते खाणं बदललंय त्याच्यामुळे.
हा छान बदल. आणि त्या बाजू केस तळर तरुण आहे, हाय का नाही?
काय ए बुटुरण्या नीट बोल.
हा
मी काय माय वय झालं काय? मी अजून नाव तर नाही. तू आपला उग सुरकुटल्या तोंडावाने दिसत, हेच म्हातारा झाले लागलं मग.
ये 60-60च्या पुढे दिसते.
कोण मी साठी पुढं?
<laughs> हा
अहो माझ्यासारखं तरणा मान पोरा कुठं सापडणार नाही तुम्हाला.
तरणा बांड, याला कोणी बायको द्यायला
बड बघा बुट्टा तरणा बाड. <laughs>
ते माझं मी पण तुम्ही आहे ते आहे, ते नॅचरल दिसतंय ते दिसतंय.
तरणा बांड. गप्प आहे गायबाने.
काय
मग वय तुला काय माहिती आहे रे? हा सांग बर.
55 60
काना खाली आवाज गाडीत आज तशी कुठं 30-35 चालू झालंय आणि सांगतो मला.
मग हा 30 35.
मग
ए श्याम्याला तरी 30-35 असलं ना, मी आपला 28-22 चाचे.
बरं नाही म्हणलं माया वयातलं आहे.
गप्प
आ
तुझ्या वयातलं कसं काय म्हणू आम्ही? 60ला कशाला जाऊ आम्ही?
कशाला जाऊ?
साठीला नाही, आहे ते आहे. तुम्ही वयस्कर दिसता आणि तुम्ही म्हातारे झालेले.
कोण?
शांत बसे, म्हातारे झालेले काही बोलत उग.
काय मग
तुला म्हणजे तुला गावातले कोण सांग बरं दिसतं का तुला?
आ अहो दावतले मला नाही वाटत, पण तुमच्या मिशावरून आणि त्याच्यावरून वाटतंय बुवा दोघांच्या.
कोणाच्या?
आता तो तर ताल केले ताळे तिथं दिसला होता मला टपरीत तू, पण यांचे बाय
आमच्या?
अरे बघ ना मग काळे केले की मी नाही ना, याने तरी काळे केले. एखादा अर्धा होतो पांढरा.
ए गप.
याचाच अर्धा आहे, याचाच अर्धा. या
गप्प डोक्याला हात नाही लावायचा.
मग ताडून जातो ना तिथे पाहतो ना मी पण.
शांत बस, तुला सांगतो आपल्या गावातली Sugandha, तिचं काय वय असेल सांग बरं.
हा
हा सांग.
सांग.
लईत लय आता माझं 22 25, त्यांचं लईत लय असं 28 29.
बावळट आहे का सांग रे याला.
60 60 60च्या वर गेली आता.
नाही 60 नाही, 60 नाही, माझ्यापेक्षा फक्त एक 15-20 वर्षांनी मोठी आहे ती, जास्त नाही.
मग
काय बोल,
त्याच्यामुळे 35 15 50च्या जवळपास आहे.
50 50 50.
काय बोला तर श्यामराव, त्यांच्या जर पाहिलं तुम्ही 50 म्हणन.
अरे कोणी म्हणन
मग
तुम्हाला पाहून म्हणन, पण त्यांच्या जर पाहून तुम्ही म्हणणार नाही तर 50 म्हणून.
हा
अरे बावलाटा गेल्या वर्षी लग्नात गेलतो, पाहुण्याच्या सोयरी आली होती मला, माहितीये का तुला?
कोणाला?
मला मग ते म्हणले कवा करायचं, अहो, म्हणलं नाही झालंय माझं लग्न.
तुम्हाला.
श्याम्या
पहिली सांभाळा नीट. ऐक नाही, दिसतेच नाही म्हातारे, दिसतेच नाही.
काय नका वाजता आणू आता कुठं
अरे लेकर बाळा नाही अजून मला, त्याच्यामुळे अजूनही चिरकांती टिकून आहे माझी. येडा आहे तू.
राहू द्या,
असं म्हण.
मग लेकर बाळा झाले जरा थोडं माणूस कसं खार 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 उतरत.
ये म्हातार
इथं आमचे भाई ना तुमचे डबल डबल आहे. पहिली सांभाळा आहे ती.
ऐ लय नको बोलू बर का डिंग्या, गपचिप मर नाही तर एका फाटक्यात टोला टाकीन.
या बाय, माझं आहे ते आहे, तुमचं वय दिसतंय, तुम्ही म्हातारे, तुमचं 60 तो 55.
काय बाय म्हातारा म्हातारा कोणाला म्हणतो रे?
टाक मग म्हातारा बितारा अजिबात म्हणू नको.
तीनदा सांगितलं एकदा तरी बी. हा म्हातारा म्हणला परत फाटका जोडीन तुला. म्हातारा म्हणतोय आम्हाला.
फाटका कशाला म्हातारे म्हणतो मला?
ओय तू आहेस म्हातारा म्हणजे आहे, तू 55 तुम्ही 60चे
काय हान.
उठ हो तिकडे. ए सकाळ सकाळ मुठ
हा.
म्हातारे.
झाल्या.
अय कुत्रा मारे, कमरड चालला को काय आलं?
काय आता तुम्हीच राहिले आणायचे, सारं जाव आणून झाला, आता मला मरणच आहे.
कमून आणताय सारे गाव, काहीतरी खोड्या करीत असशील. कोणाची खोडी केली आता?
मी नाही थोडे, मी नाही केलं थोड्या, ते झालं नाही शामरावनी.
मग कोणी आणलं तुला? चालेल श्यामीनी.
हा
अरे कशाला नादी लागत असतो त्यांच्या? तुला लय बारे सांगितलं त्यांच्या जाऊन नको बसू. कुठं बसले ते?
ते मंदिरापाशी,
मग तुला लय बाऱ्या सांगितलं मी, कशाला त्यांच्या जातो? लहान पोरात तू अजून मोठा जरी झाला ना दिसतो लहान लहान पोरातच खेळत आहे. मोठ्यात गेला का तू भांडणं घेऊन येतो. चल माया बरोबर. कुठे आहेत त्यांना एक काम नाहीत काही.
ते मंदिरापाशी.
किती खोटा बोलतो रे मला तू.
मी काय म्हणलो आता?
काय सोयरिकीच नाही आता तू इमानात फिरून नाही आला का?
खरंच मला चोरी घालती मग
आणि मला म्हणतो इमानात फिरायचंय.
मजा आपण काय हवाई सुंदरी ती एक एक चॉकलेट देते भारी एकदम.
ए मजा. हा
खरे तुम्हाला सकाळ संध्याकाळ काही काम नसेल गावात येऊन बसा. त्या पोराला का मानलो तुम्ही?
कोणी
कोण आहे
त्याला का मानतो तुम्ही? दरबारला तो गावात आला का?
त्याला काय काम आहे इथं येऊन आम्हाला काय म्हणलं विचारलं का त्याला तुम्ही?
काय म्हणला तू?
तर तुम्हीच नाही म्हणले तर मोठ्यांचा आदर करायचा. मी बाबा बाबा म्हणलो फक्त
आता बाबा आहे का आम्ही? सांगा बरं आता काय धोतर
हा
अरे बाबा काय, अरे तुला बी लेकरू आहे ना, तुला बाबा म्हणून चांगलं झालं ना, तुला मानसपुत्र झाला ना बाबा म्हणला तर.
पॅन्टी घातले का आम्ही? पुत्र यो असा
हा आणि का रे तुला बाबा म्हणलेलं राग आला होय?
काय मग माय वय आता 27 28 मला सोयरी आलती पण मी नाही केली माझ्या बायकून.
अरे ती एकच तुला कटाळली आणि तू सांगतो सोयरी काल ती, आणि तुला काय गरज पडली यांना बाबा म्हणायची? आधाराने श्याम बाबा म्हणायचं, श्याम भाऊ म्हणायचं, श्याम दादा म्हणायचं म्हणलं मी.
आई, परत ते श्याम बाबा कस काय?
बस खाली.
हा
आकलीचा पत्त्या नाही काय नाही. आणि तू बरं का जर परत त्या पोराला बोट लावलं ना, पण मला एक म्हणायचं नाही, एवढं भांडण पेटलं कशा होऊन लगेच?
मी फक्त त्यांना बाबा बाबा म्हणलो राव. आता वयस्कर दिसते ते, पांढरी केस झाले मग बोललो.
अरे जरी तो म्हातारा दिसत असला, जरी त्याचे केस पांढरे झाले, जरी ते जो वय उतर वय चालू झालं तरी म्हणायचं नाही, त्याला तरुणच म्हणायचं.
मग
हा
बघा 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 टोमने पा, deputy ची टोमने पा.
कोण टोमने आणतात का deputy?
हा, मग टोमने नाही तर काय? म्हणजे जरी म्हातारा झाला असला, जरी उतरवायला लागला असला, तर हे काय म्हणायचं?
अरे बाबा तुम्ही अजून बी बाजारात उभे केले ना, तुम्हाला लई सोयरी येत्यान बरं का. आणि जालू भाऊ सगळ्यात तरुण आहे गावातला, तुझ्यापेक्षा बी लहान आहे तो, आता जन्मलंय, आता पाचवी झाली त्याची 5-6 महिन्यापूर्वी.
बघ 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 झाल्या बघ.
हा
हो, पाचवी माय 2002 मध्ये झाली.
हा म्हणजे स्वतः काळे केस करून यायचे आणि दुसऱ्याला नाव ठेवायचे.
मी कुठं वय लपितोय माझं? मी म्हणतोयच ना माझं वय 32 म्हणून, मी कुठं लपितोय वय मा?
बघ बघ बघ,
बघ
हा मा सांगतो मी 32 वय मा म्हणून मा.
म्हणजे यांचा 32 मध्ये यांच्यापेक्षा 2 वर्ष लहान आहे मी, म्हणजे 30च झालो मी.
मग
कोण
तुमचं 60 आहे.
बघा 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 बघा, 60 60 म्हणला
बघा
तू आहे ना, तू आहे ना त्या जानाबाबापेक्षा 2 वर्षांनी लहान आहे फक्त.
बाप.
जानाबाबाचं वय 60, तो असेल जवळजवळ 58.
हा
तुम्हाला लोक सांगू ते बरोबर बोललंय. आणि इथून पुढं एखादा जरी वयस्कर दिसला तरी बोलायचं नाही, याला बाबा नाही याला बाळा म्हणत जायचं बरं का.
बर.
हा जाय आता,
तू बाळा म्हण, मग तुला सांगतो.
अरे जा ना.
बघितला ना किती रगिले डोळे काढून ना.
ए दादा तो नका त्या हानीत जाऊ, काम तो आहे ना असं हाणला बिनला का दिवसभर कुठं काय काय
ओ deputy, हा आताशी आठवलं, ते म्हणत होते सुधांदर आमच्या पेक्षा लय तरुण आहे.
आता सुगंधाताईचं काय आलं इथं?
काय
अरे आम्ही तरुण आहे, ती म्हातारी आहे.
म्हातारी आहे.
ए अरे सुगंधाताई तुमच्यापेक्षा मोठी.
हा मग 10-15 वर्षांनी मोठी आहे.
मग
मी ते एकदा एसटी मध्ये बसलो तो पाहिलं, तिने फुकट प्रवास केला होता.
हा आईला काय कोणाचं वय काय कळत नाही मग कशावरून नसेल रे,
हा ज्येष्ठ नागरिक म्हणून. हा मग मला माहिती आहे तर.
आज
अवघड आहे बघ एकदा विचारून.
नाही, मी पाहतो विचारून.
हा हा जा पळ.
जो बाबा.
ऐका ऐका बघा बघा ऐका कसं तुमच्या समोर परत बाबा म्हणला तो.
बघ
आणि त्याला जर हाणलं ना तुम्ही आणि त्याला जर येड्यावून केलं ना तर तो तर बाबा नाही, मी तुमच्या बायकाला तुमच्या खरं वय सांगन मग.
काय
हा तुमचे लग्न मोड झालेल्या बायका पळून जात्यान. तो आहे ना 58 जर वय कळालं ना आणि तो जर 47 कळालं ना बायका निघून जात्यान.
अ deputy काही काय म्हणता, आठवण आहे कमी.
ग्रामपंचायतीमध्ये दाखले आहेत ना तुमचे बरं का?
अहो ते सवलतीसाठी घेतले होते.
खरं हा खरे मला खरे राखायला नका लावू. हा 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 येऊ का श्याम बाबा जावलो बाबा, त्या पोराला परत चिरडू नका.
माया पहिला हातावर घेतलेला आहे, मायाला हातावर घेतलेलं त्याच्यामुळे जादा लावली.
ऐका ऐका ऐका, आईला मालकच असन ते काटत असत.
चला बाई, कामावरून घ्या.
काय आजीबाई?
अय, काय म्हटलं तू?
काय काय आजीबाई?
तुला काही लाज वाटते का? मला का बरं आजीबाई म्हटलं तू?
अहो जे आहे ते आहे.
जे मी तुला आजीबाई दिसते का?
मग आता सारं दाव म्हणताय तुमचं वय वाढले म्हणजे आजीच म्हणणार ना.
सगळं गाव म्हणतं?
हा
गाववाल्यांच्या डोळ्यात गेला असं काही.
डोळ्यात नाही गेलं, मी जे ऐकलं तेच सांगतोय तुम्हाला.
गावातलं मग गावातले म्हणतं, मग तू पण म्हणतो. कोण म्हटलं गावातलं?
शामराव जालो.
श्यामराव आणि जालू त्यांचे थोबडं पाहिले का?
हा ते म्हणते सुधांदा आमच्या पेक्षा 20-22 वर्षांनी मोठी, मग त्यांना मी बाबा म्हणलं, मग तुम्हाला आजी म्हणायला मला काही नाही अडचण
भाई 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 भाई, अरे तरी पण मला आजीच म्हणतो का? सुगंधा वहिनीच म्हणतो. आणि ते दोघं जण आहे ना गावाला सोडलेले टवळे, त्यांच्या कुठं नादी लागतो? आणि तुझ्या माहिती करता, अरे ते दोघं जण 20-20 वर्षांनी मोठे आहे माझ्यापेक्षा.
नाही. ते म्हणले सुधांदा नाही हो, ते म्हणले सुधांदा आमच्या पेक्षा 20 वर्ष 22 वर्ष मोठी म्हणे.
तू उलट ऐकलं असं काहीतरी.
20-22 वर्षांनी मोठी?
हा.
मला आजी म्हणाले ना, लाज नाही वाटत का? म्हणजे मी काय 60-70 वर्षाची का?
त्यांच्या मनातून असेल.
तू निघ इथून. कुठे ते?
ते बसले असतील पा.
अहो, बुक्कीच घालून परत आजी म्हटला तर.
आता आजी नाही म्हणणार.
आता तुझ्या तर दलिंदर.
तू 18 बरस की मैं 16 बरस का.
ओ शामराव, जरा असं बाहेर या ना.
काय ग, कशाला?
मला आहे ना तुम्हाला बघायचंय.
काय सांगती? जब मिल जाए नैना मैं 18 बरस का.
अयो लयच भारी दिसता अहो तुम्ही. तुम्हाला सांगू का, अख्ख्या गावात आहे ना तुमच्यासारखा तरुण माणूस कोणीच नाही. हो असं वाटतं तुम्ही आत्ताशी 15-16 वर्षाचे काय.
खरंय ना, खरंय ना.
अहो कसलं तेज आहे तुमच्या चेहऱ्यावर, डायरेक्ट चमकतच आहे माहिती का?
त्या बावट गेल तेच म्हणत होतो मी. मी अजून म्हातारा नाही झालो आणि तो मला म्हणतोय बाबा शामराव बाबा.
हा ना,
बावड आहे ती.
खरंच बावट आहे. त्याला काय माहिती, आता त्याचं झालंय 70-75 वय, त्याच्यामुळे त्याला वाटलं असं का तुम्ही कसे लयच मोठे काय असं.
हा खरंय, त्यासारखं दिसत होतो.
किती दिवस लोकांना नाव ठेवायचं?
कोण?
तुम्ही काय म्हटले त्याला?
मी म्हातारा.
त्याला म्हातारा म्हटले, बाकी कोणालाच काही नाही म्हटले?
हा. नाही नाही, आपल्याला का बाकीचा काय संबंध आहे?
अहो खरकट्यावाने तोंडाचे, तुम्हाला काही वाटतं का? तुम्ही काय म्हटले डिग्याला? मग त्या सुगंधाबाई माझ्यापेक्षा 20-22 वर्षांनी मोठी म्हणे.
त्याच्या कानात बदल झाला असेल, लहान म्हणले मी.
त्यांनी मला येऊन सांगितलं तुम्ही आणि जालू भाऊजी बसलेले होते.
हा झालं होतं ना तिथं, झालं म्हणला, झालं म्हणला.
हा मग? अहो पण तुम्ही म्हणायचं ना मग का नाही ती मोठी नाही लहान आहे म्हणून.
मी म्हणलो ना, मी मस्त म्हणलो, पण जाले म्हणतो नाही नाही मोठी, जाल्यापेक्षा मोठीच असेल ना तू 20 एक वर्षांनी.
20 एक वर्ष तुम्हाला काही लाज वाटते का? लाज वाटते का? तोंड बघितलं का तुमचं? आणि त्या जाल्याचं बी थोबाड बघा त्यांचे कसे तुमच्या दोघांचे पण. आणि मला
हे बघ, मी काय म्हणलेलं नाही तुला, काही उगा मला मारू बिरू नको तू. लोक पाहते दुकानात तू कुठं ते जाल्या म्हणलं, जाल्याला बोल काय बोलायचं ते तुला.
कुठं होतं जाल्या?
असं कुठं मला काय माहिती, असं घरी पाडल्याला.
तुम्ही चला माझ्यासोबत.
दुकान सोडून मी कुठे येऊ?
दुसऱ्याच्या बायांना नाव ठेवायची काही गरज आहे हो मग?
दुसरी कुठे तू?
दुसरी म्हणजे आपली म्हणजे आपली म्हणजे मी माझ्या नवऱ्याची आहे, तुमच्या हायती घरची सांभाळा.
आपली जंतू आपली म्हणजे
त्याच कारणाने निघून जाते ती 17 वेळेस माहेराला. बाबा कोणी करते माझ्यापेक्षा बघायला गेलं तुम्हीच मोठे 20 एक वर्षांनी.
तू चांगली आहे त्या मानाने, अजिबात जात नाही कुठं तू.
तो बडावर काय आड आहे बघा.
ह्यो पड सांभाळ तुऱ्या लागे आला, तुझ्या उश्याला लागन कोला, तुझ्या उश्याला लागन कोला ग बाई, तुझ्या उश्याला लाग.
कोणाला म्हणताय हे असे गाणे?
हा <laughs>
गाणे कोणाला म्हणताय? ते टोपी नीट घाला ना जरा.
काय झालं, वाकडी झाली का काय?
सगळे केस बाहेर आणि टोपी घातली कशाला घालावं मग?
कशाला घाला म्हणजे
अहो याच्यावरूनच कळतं तुमचं वय झालं आता.
कुणाचं?
तुमचं.
ए गप्प आहे, माझं नाही वय झालं.
माझं नाही झालं मग माझं झालं काय?
मला काय माहित तुझं वय झालंय.
का हो? तुमच्या शामरावला काय म्हंटले?
काय?
म्हणे का ती सुगंधा आपल्यापेक्षा 20 वर्षांनी मोठी आहे, मी तुम्हाला काय 60-65ची दिसते का? हा,
मी कशाला सांगू, तू श्याम सांगन ना, मी माझ्या तोंडाने कशाला सांगू?
त्यांनी मला सांगितलं का जाल्या म्हटला का तू 20-25 वर्षांनी मोठी म्हणून.
कोण?
मी.
ए गप्प आहे तू, तुझ्यापेक्षा मी मोठा छोटा असेल.
अ बसा शांत. जेव्हा त्या शामरावचं लग्न झालं होतं ना त्यावेळेस मी पहिलीला होते, आणि कस काय मी मोठी नाही ना
हा, कोण? ते श्याम्याचं लग्न झालं तेव्हा तू पहिलीला होती.
मग?
मग तू श्याम्याने कस काय मानला? श्याम्या डायरेक्ट म्हणला ती सुगंध आहे ना काळे भंगार केस कळी करीती नटती खटती एवढ्या म्हातारपणात. वरून काय म्हणला माहितीये का, 60 ते 45 वर्षाची झाली म्हणून सुगंधा.
त्या शामरावला तर मी बघते चांगली, आणि मी तुमच्यापेक्षा पण लहान आहे, लक्षात राहू द्या.
बघती कोण? गप आहे, मी तुझ्यापेक्षा लहान असेल.
हा, मी लहान आहे तुमच्यापेक्षा.
बर जाऊ दे मरू दे. परत श्याम्या काय म्हणला माहितीये का, ती जर एसटीत बसली ना सुगंधा, ती तिकीट सुद्धा काढीत नाही, फुकाट हिंडती अख्ख्या महाराष्ट्रात.
हा हा, महामंडळ माझ्या घरचं आहे ना, आता दाखवत असेल त्याला मी.
वयामुळं मानले, डिग्याला सांगत होता वयामुळं हिंडती म्हणून. वय झाले ना तिचं 60 माणसं म्हाताऱ्या झाले की मग हिंडतीत ना.
गप्प बसा हो.
60च वर्षाची झाली आणि मला लागली. मी नाही म्हणलो, श्याम्या म्हणला, श्याम्या शामराव टोपीवाला.
काय म्हटलं, काय म्हटलं? तुमच्या तोंडातून जर निघाला ना डोकंच पुढेच असते मी आता.
नाही, 16 वर्षाची पोरगी.
50
50
आजी
50
50
बाई कोण ओरडतंय असं 50 आजी 50?
50.
जाऊ दे बाई, मरू दे बाई कोणतरी असं.
आजी
आजी 50 50 50. आजीबाई, आजीबाई, आजीबाई.
अयो अयो तुला आली ती.
तुमच्या दोघांच्या लाज वाटते का तुम्हाला दोघांना?
अयो अयो अयो
हा, लाज वाटते का?
ए मला का आणती
कोण काय
मला म्हटलं तुम्ही आजी, तुम्हाला काही लाज वाटते का?
काय झालं?
काय?
काय सगळ्या गावभर कुत्र्यावानी एवढं चाललंय आजी 50 50.
मी नाही, यो यो
ए गप्प, तू मागे येवाळा नाही का तिथं लपून?
तू आता पाहिला ना ह्यो बोल.
तुम्ही पण होते
अयो. मग मग तुझं वय काय 50 नाही तर मग किती आहे?
50 नाही तर किती? म्हणजे तुम्ही तुमचे थोबाड बघा ना दोघं जण एकमेकाकडे बघून तुमचं वय किती वाटतं? 70-80 वाटतं तुमचं वय.
वाटतोय झालं.
नाही 27, मी ना 26.
हा 27 17 वेळेस तर खरडीत राहता म्हणून तुमचं वय कमी दिसतं.
होय
मग किती वय तुझं खरं सांग बरं.
23
गप
काय बोलती,
गप.
27
कोट आहे सगळ्यांना खरं सांग, कोट आहे, कोलायचं नाही.
खोट बोलायचं नाही.
हा नाही तरी मी कोट आहे.
29 आहे. आता याच्या पुढे जास्त मी काय खरं खरं सांगणार नाही बरं का, पहिले सांगते.
काय
मग दाखव आधार कार्ड.
नाही
आधार कार्ड दाखव ना मग.
नाही, ते माझ्या नवऱ्याकडे मुंबईला.
हा मला माहिती आहे, त्या आधार कार्ड तिने ना 1959 केलेले. 70 वर्षाची म्हातारी म्हणून एसटीने प्रवास फुकट करते ती.
मग शाळा शिकल्याला ए
कोण म्हटलं तुम्हाला?
मी एकदम
ओ मी 33 वर्षाची फक्त.
खरं फायनल असं ना आता ते तेच
हा खरं फायनल.
आता
खरं.
आता मी तुम्हाला फार शाळा सोडलं, दाखला दाखवू शकते आणि आधार कार्ड बी दाखवू शकते. चला घरी माझ्या.
कुठं काय करायचं?
नाही ठीक आहे, काय गरज आहे मला?
तुम्ही मला आजींचे का बरं म्हटले? अरे माझ्यापेक्षा तुम्ही 15-15 20-20 वर्षांनी म्हातारे कोतारे
कोण
कोण? ए गप ए, तुझ्यापेक्षा मी एक वर्षाने लहान आहे.
तुम्ही दोघं.
श्याम्या असलं तर मला काय सांगता ते?
तो नवरा म्हातारा आहे?
नाही नाही,
मग तो नवरा मी मित्र नाही का? एकाच वर्गात होतो आम्ही.
कशाचं काय? कोणत्या सालचा जन्म आहे तुमचा असा?
हिचा नवरा म्हातारा नाही म्हणलं मी म्हातारा कसा असो सांग बरं.
<laughs> नाही नाही,
तुमचा जन्म कोणत्या सालचा आहे?
मग बघ आता चालचा
कोणत्या सालचा आहे?
कोण सांग?
म्हणजे
अहो तुम्ही कोणते 85 76 62?
92चा आहे मी,
हा
92
92.
अहो खरं बोलत आहे का? 92चे तुम्ही?
32.
32
खरं सांगा.
कोण आहे?
वर्षाचा आहे खरे.
मी नाही.
हो अख्खं आयुष्य चाललंय तुमचं खोटं बोलता बोलता.
बरं जाऊ दे ना, काय करायचं आपल्याला? तुझं आहे ना आता 33, आम्हाला तेच माहिती करायचं होतं की सुगंधाचं वय खरं किती आहे.
हा
आता तू काय म्हणजे तू आजी नाही आणि तू 50 बी नाही, तर तू चिडायचं काही कारण नाही. जरी जायला म्हटला आजी तरी
हा
चिडू नको असं म्हणतोय त्यो.
असं म्हणायचं वय कळलं, आता काय गरज आहे, जा तू.
हा
परत मला आजी बिजी म्हणायचं नाही.
तुला काय संबंध आहे म्हणायचं? तू ते तिची आहे ना, आता तुला मावशी म्हणलं तरी रागीन.
दलिंदर नाही.
आणि यो, यो, यो.